नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोन्याची लाखाच्या दिशेने वाटचाल, जळगावच्या सुवर्णपेठेत असे आहेत भाव. जळगाव, अमेरिका आणि चीन या दोन मोठ्या अर्थव्यवस्थेमधील वाढत्या व्यापार युद्धाच्या शक्यतेमुळे जगावर मोठे संकट आलं आहे. त्यामुळे सुरक्षित गुंतवणुकीसाठी जागतिक गुंतवणूकदार सोन्याकडे वळत आहे, ज्याचा परिणाम मौल्यवान धातूच्या किमतीवर दिसून येत आहे. मागील काही दिवसापासून सोन्याच्या प्रति तोळा दरामध्ये चांगलीच तेज दिसून आली आहे, ज्यामुळे लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर नववधूच्या पित्याची चिंता वाढली आहे. GSTसह 97,900 इतके विक्रम उंचीवर दरम्यान जळगाव सुवर्णनगरीत सोन्याचा दरात पुन्हा मोठी वाढ झाल्याची पाहायला मिळत आहे. गेल्या 48 तासात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याच्या दरामध्ये 2000 रुपयाची वाढ होऊन ते GST शिवाय दर 95,000 रुपये तर GSTसह 97,900 इतके विक्रमी उंचीवर दर जाऊन पोहोचले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर लागू केलेल्या 245% टॅरिफ दराच्यामुळे ही वाढ झाल्याचे सांगितलं जात आहे. तर चांदीचा 1 किलोचा दर पुन्हा 1 लाखाच्या घरात पोहोचला आहे. बुधवारी दिनांक 16 एका दिवसात 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रॅमाचा भाव 990 रुपयाने वाढून 96,170 रुपयावर गेला, तर 22 कॅरेटचा भाव 950 रुपयाने वाढून 88,150 रुपयावर पोहोचला. सोने आणि चांदीवर 3% वस्तू आणि सेवा कर GST आकारला जातो. त्याप्रमाणात सोने आणखी महागते. त्यानुसार 22 आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव 90,700 ते 99,000 रुपये असा होता. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.